नमस्कार. सावित्री शक्तिपीठ पुणे, महाराष्ट्र. मी शीला चर्जन. आज बारा जानेवारी. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा. हीच जिजाऊ जिने उजळल्या स्वराज्याच्या ज्योती, हीच जिजाऊ जिने घडविले शिवछत्रपती शिवछत्रपती. विदर्भातील सिंदखेड राजा हे राजमातेचे जन्मस्थान. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी स्वराज्य निर्मितीच्या महान प्रेरक असलेल्या जिजाऊ मासाहेब या भूमीत जन्माला आल्या. साऱ्या भारतभरात यवनी सत्ता प्रस्थापित असलेल्या, सगळ्या देशाला वेठीस धरलेला तो जुलमी काळ होता. कुठे कुतुबशाही तर कुठे आदिलशाही अशा प्रकारे मोगलशाहीने सारा देश गिळंकृत केला होता. त्यांच्या अत्याचाराने जनसामान्यांचे जगणे मुश्किल केले होते. सारेच आत्मसन्मान, सत्य, सत्व, अस्मिता गमावून बसले होते. पण या तलवारीच्या बळावरच्या दडपशाहीला विरोध करण्याचे धाडस कुणाचे नव्हते. असा वीर जन्मलाच नव्हता. अशा या अत्यंत प्रतिकूल प्रतिकूल परिस्थितीत जिजाबाईंनी बालपणातच याविरुद्ध लढण्याचा निर्धार केला. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न बघितले. बघितलेच नाही तर महापराक्रमी छत्रपती शिवाजी महाराजांकडून पूर्णत्वास नेले. जिजाबाई बालपणापासूनच धाडसी होत्या. त्यांचे वडील लखुजी जाधव हे पण निजामशाहीचे सरदारच असल्याने सगळे राजकारण जिजाबाईंना लक्षात येत होते. जिजाबाई स्वतः अत्यंत कर्तबगारी होत्या. त्या धर्मसंस्कार शिक्षणासह तलवारबाजी, घोडेस्वारी शिकल्या आणि महा शहाजीराजे भोसलेंशी त्यांचा विवाह झाला. लग्न होताच त्यांच्याकडे पुण्यातील जहागिरी आली. त्यांच्या न्यायदानाची, दूरदृष्टीची जाणीव जनतेला झाली. त्यांनी पुण्यात सोन्याचा नांगर फिरवून जनतेला सुरक्षिततेची ग्वाही दिली. जनतेत आत्मविश्वास निर्माण केला. पराक्रमीचा गौरव करून गौरव गौरव करू लागल्या, पण राजद्रोहाला कठोर शासनही केले. शिवाजी राजांवर सांस्कृतिक संस्कार करताना जिजाबाईंनी त्यांना रामायण, महाभारताच्या शौर्यकथाही सांगितल्या. राजनीतीचे, देशप्रेमाचे, धर्मप्रेमाचे बाळकडू त्यांनी पाजले. युद्धकौशल्य शिकवण्याची व्यवस्था केली. राजांना विश्वासू, शूर आणि स्वराज्यप्रेमी साथीदार मिळवून देण्यात मोलाची त्यांनी मदत केली. राजांच्या हृदयात स्वराज्यप्रेम रुजवले. हिंदवी स्वराज्याचे महत्त्व सांगितले. यामुळे राजांनी लहान वयातच स्वराज्याचे तोरण बांधले.
पुढे पराक्रमाचे हिंदवी स्वराज्याचे सिंहासनाचे छत्रपती झाले. जिजामाता या शिवाजीराजांच्या प्रेरणास्त्रोत आहेत आणि त्या आदर्शसुद्धा होत्या. प्रत्येक लढाईच्या वेळी त्या शिवाजीराजांच्या मार्गदर्शकही होत्या. त्यांच्या पराक्रमात जिजाबाईंच्या कल्पकतेचा, आशीर्वादाचा व मार्गद मार्गदर्शनाचा फार मोलाचा वाटा होता. स्वराज्याविषयीचे प्रेम, आत्मविश्वास लोकांमध्ये जागृत केले. समाज धर्मशील राहावा यासाठी पुण्यात कसबा पेठेत गणपती मंदिर उभारले. अठरा पगड जातींना न्याय दिला. राजा म्हणून जनतेला न्याय कसा द्यावा, अन्यायी मग तो कुणी असो त्याला शासन कसे करावे, अनिष्ट प्रथांना दूर कसे करावे याचे मार्गदर्शक मार्गदर्शन जिजाबाई करायच्या. राजे मोहिमेवर असताना जिजाबाई प्रत्येक मावळ्याच्या घराची काळजी आत्मीयतेने घेत होत्या. शून्यातून आपल्या पराक्रमाचे हिंदवी स्वराज्य स्थापन करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांकडे असलेले सगळे गुण ही जिजाबाईंची मातृभेट होती. म्हणून राजमाता असा जगभर जिजाबाईंचा सन्मान होतोय. शिवाजी महाराज छत्रपती झाले, हिंदवी स्वराज्य निर्माण झाले. ह्या ध्येयपूर्तीचा, स्वप्नपूर्तीचा आनंद त्यांनी अनुभवला. जगात एखाद्या मातेला राजमाता म्हणून सन्मान होणाऱ्या राजमाता जिजाऊ ह्या एकमेव आहेत. हिंदवी स्वराज्य स्थापनेच्या प्रेरणास्त्रोत स्वराज्य जननी राजमाता राष्ट्रमाता जिजाबाईंच्या जन्मदिनी मी त्यांना मानाचा मुजरा करते.